पण आपण एमसीक्यू सॉल्व्ह करतो. तर
पैकी जवळपास चाळीस एक प्रश्न तुमचे पटकन सॉल्व्ह होतील. येस, नेक्स्ट तुम्ही, ठीक आहे, घ्या.
सर, जेव्हा आपल्याला टॉपिक शिकवले जाते क्लासमध्ये, त्यावर आपण एमसीक्यू सॉल्व्ह करतो किंवा प्रिव्हियस इयरचे पण आपण एमसीक्यू सॉल्व्ह करतो, तर त्यामध्ये टाइम मॅनेजमेंट होत नाही. म्हणजे प्रत्येक क्वेश्चनला आपण जेवढा टाइम दिला पाहिजे तसं टाइम मॅनेजमेंट होत नाही. जो हार्ड क्वेश्चन राहतो त्याला जास्त टाइम दिला जाते आणि मग आपला टाइम मॅनेजमेंट होत नाही, जे क्वेश्चन बाकी राहतात मग काही.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की बा जे काही अभ्यास करतो आपण, अभ्यास करताना जे एमसीक्यू क्वेश्चन्स आहे, एमसीक्यू क्वेश्चन सॉल्व्ह करताना टाइम मॅनेजमेंटचा थोडासा इश्यू येते, राईट? तर याच्यामध्ये पहा, बेसिक गोष्टी आहेत. तुम्ही ज्यावेळेस एमसीक्यू सॉल्व्ह करत आहे, फॉर एक्झाम्पल आपण पन्नास प्रश्नाचं एक टार्गेट ठेवू, क्लिअर? पन्नास प्रश्न आपल्याला एमसीक्यू सॉल्व्ह करायचे आहे. पन्नास प्रश्न आपले पंचेचाळीस मिनिटात झाले पाहिजे. तसं नियमानं पन्नास मिनिटात झाले पाहिजे, पण ऑलरेडी आपण बायोलॉजिकल क्लॉक सेट करू पाच मिनिट बिफोर. पंचेचाळीस मिनिटात पन्नास प्रश्न सॉल्व्ह करायचे, हे झाला पहिला विषय. आता याच्यात दिदीचा प्रश्न होता की बा आपण ज्यावेळेस प्रश्न सॉल्व्ह करत आहे त्यावेळेस बा कठीण क्वेश्चन जे आहेत ते वेळ घेतात. तर बेस्ट ऑप्शन आहे याच्यासाठी की पहिले तुम्हाला जे इझी गोईंग वाटते ते पहिले सॉल्व्ह करा. जे पहिले इझी वाटते. तुम्हाला काही ऑप्शन आहे का? तुम्हाला असं काही आहे का बा इथं क्वेश्चन सिरियली सॉल्व्ह करायला लागते? ऑलरेडी तुमची जे काही ओएमआर आहे ते सिरियल बेसिस असते. मग तुम्ही पहिले काय करा, समजा वन टू फिफ्टी पर्यंत क्वेश्चन आहे, तुम्हाला पहिला प्रश्न समजा कठीण वाटला, तुम्हाला वाटलं की बा it is time consuming, त्याला सध्याच लेफ्ट करायचं. त्याच्यानंतर सेकंड, थर्ड, फोर्थ, पुन्हा असं वाटलं सातवा प्रश्न तुम्हाला डिफिकल्ट जात आहे, त्याला सध्या लेफ्ट करायचं. Is it clear? यानं काय होईल की तुमच्या पन्नास प्रश्नापैकी जवळपास चाळीस एक प्रश्न तुमचे पटकन सॉल्व्ह होतील. येस. आणि ते चाळीस प्रश्न सॉल्व्ह झाल्यानंतर तुमच्याकडे स्पेअर टाइम खूप राहील. त्या राहिलेल्या स्पेअर टाइम मध्ये तुम्ही काय करू शकता? त्या कठीण प्रश्नाला काय करू शकता? सॉल्व्ह करू शकता. आणि कधी कधी असंही होते की त्या प्रश्नाचे उत्तर बाकीच्या प्रश्नात ऑलरेडी लपलेले असतात, बरोबर आहे? तर या पद्धतीनं ते क्वेश्चन्स मॅनेजमेंट करायचं. क्लिअर? ओके.